नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नजीक असलेल्या जांभुळणी या गावामध्ये अं, केराप्पा कोकरे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि केरा अं, केराप्पा कोकरे यांनी त्यांच्या पायामध्ये आठ किलोचे चप्पल घातलेले आहे. नेमकं त्या चपलीचं रहस्य काय आहे, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर जाणूया. अं, तर प्रथमतः आपली ओळख करून द्या.
केराप्पा अण्णा कोकरे, गाव जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा. हे माण तालुक्यातील केराप्पा कोकरे. ही आठ किलोची नागिन चप्पल ही मी वयाच्या पंधरा वर्षापासून वापरत आहे. तरी ही जरा थोडीशी म्हणजे लॉकडाऊनमध्ये थोडी मला बांधायला जमली नाही, त्यावेळेस मी परत थांबलो जरा आणि नंतर मी बांधून घेतली. तरी हिला शंभर लाईट एल ई डी light आहे, हिला शंभर घुंगरू आहे आणि हिला मोत्यानं गुंफलेली जोड दिलेली आहे आणि तशीच हिला लोखंडी नाल आहेत खालून. अशी ही नागिन चप्पल आहे आणि हिचं नाव आहे की नागिन चप्पल सात फाडे आहे. काय हिला सात फाडे आहे. अशी ही नागिन चप्पल आहे. आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे मला हिची एक हौसच आहे, हिची चप्पल वापरण्याची मला एक हौसच आहे. काय हिला मी एकवीस हजाराचं कपाट केलेलं आहे. हिला रोज मी आतर मारून मी कपाटमध्ये ठेवत असतो. हो, असं मला एक छंदच आहे. दुसरा एक मी शेजारी बायको साईडला ठेवी, पण ह्या चप्पलला मी कधी विसरणार नाही, असं एक मला एक छंदच आहे महाराष्ट्रात एक. असं आहे. हातात वाघ, पायात नाग आणि जांभुळणीचा ढाण्या वाघ असे ह्यामध्ये ओळखलं जातं मला. असं आहे.
त्या नागिन चप्पलची तुम्हाला एवढी का आवड आहे?
ही मला पहिल्यापासून आवडच आहे हिची. मला पहिल्यापासून आवडच आहे हिची. मला जाड चप्पल वापरायची ही ही मला नागिन चप्पलचं मला हौसच आहे. हौसाला मोल नाही म्हणते, काय हौसाला मोल नाही म्हणते ती, असं मला एक आवडच आहे हिची.
त्या नागिन चप्पलमुळे तुम्हाला केराप्पा कोकरे अशा नावाने ओळखलं जातं. अशा कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही अशी कामं केली ती चप्पल घालून?
ही ही चप्पल घालून मी तुम्हाला सांगतो, न्यायाच्या प्रतीक्षित हा मी पिक्चर काढलेला आहे.
न्यायाच्या प्रतीक्षित हा पिक्चर आता चालू आहे माझा युट्यूबला आणि एक तास दोन मिनिटाचा पिक्चर आहे माझा हे न्यायाच्या प्रतीक्षित. मी ती सरपंचाचं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरा एक काढलेला आहे एक बदली ड्रायव्हर म्हणून, ही वीस मिनिटाचा आहे. आणि आता पुढं रिलीज करणार आहे मी ही ही बाळूमामाचा शिप मी रिलीज करणार आहे आता पुढल्या महिन्यात. ही मला हौसच आहे हिची.
अ, तर मला सांगा, आत्ताची पिढी जी आहे ती भरकटत चाललेली आहे. कोणी पूर पूर्वीचे परंपरा चालत आलेले काही छंद असतील ते कोणी जोपासत नाही. तर याबद्दल तुम्ही आत्ताच्या पिढीला काय संदेश द्याल या माध्यमातून?
आता म्हणजे कसं आहे, ही चप्पल वापरली आता ही बूट घालते ती कुठं काय काही करते ती या, त्याचा काय विषय नाही हो. म्हणजे ही चप्पल चमड्याची वापरणार ही एकदम भारी, एकदम भारी. म्हणजे ही शरीराला एक पौष्टिक काय, आणि ही कुठं प्लास्टिक कुठं काय घालणं ही म्हणजे डोळ्याला ही त्रास आहे ही सगळा. तरी ही चप्पल वापरण्यापासून, चमड्याची चप्पल वापरण्यापासून ही एकदम भारी शरीराला काय. हा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.